नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
Dhule महानगरपालिका निवडणूक जाहीर होताच शहराच्या राजकारणात प्रचंड हलचल माजली असून Dhule शहराच्या राजकारणावर पकड असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी महापौर कल्पना महाले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी नगरसेवक गुलाब माळी आणि प्रख्यात सामाजिक कार्यकर्ते कैलास मराठे यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या हस्ते झालेल्या या पक्षप्रवेशामुळे आगामी महापालिका रणांगणात भाजपाला मजबूत शस्त्र प्राप्त झाल्याचे मानले जात आहे. महापालिका निवडणूक जाहीर झाल्यानंतर लगेचच दिग्गज नेत्यांनी घेतलेला हा निर्णय महाविकास आघाडीकरिता मोठा धक्का ठरत असून Dhule शहरातील राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे स्पष्ट दिसू लागली आहेत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.